हे बघा, आज मी करते गेजराचा मासा. मी मासा साफ करून ठेवला आहे, दाखवते तुम्हाला नंतर. अगोदर आपण बघूया त्याच्या वाटपासाठी काय काय घ्यायचं. हे मी 4 कांदे घेतलेत. आता ह्याला मी चिरून घेणार उभे. हे ओला नारळ घेतला आहे मी किसून, लसूण घेतली आहे आणि माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे म्हणूनसाठी मी धने घेतलेत. आता हे सर्व मी भाजून घेणार, त्यानंतर मग तुम्हाला मी साफ केलेले मासा पण दाखवते. हे बघा, खोबरं, कांदा, लसूण हे एकत्र मी खरपूस भाजून घेतले आणि हे धने आता कढई गरम आहे ना त्याच्यातच टाकलेत मी गरम व्हायला, कारण का नंतर करपतील ना ते. हे बघा, आता मी धन्याची पावडर अगोदर करून घेते, नंतरला हा मसाला वाटते, नाहीतर मग धने याच्यात वाटले ना तर अख्खेच राहतात. हे बघा, मसाला खरपूस भाजून घेतलेला तो चांगला मिक्सरला वाटून घेतला मी. हे धने पण चांगले मी जाडसर वाटून घेतलेत. हे गरम मसाल्याची पूड आहे, मीठ आहे चवीनुसार, हळद, लाल तिखट जरा मी जास्तच घेतलं आहे, जरा मच्छीला जरा माशांना तिखट हवं ना जास्त. आणि ना मी कोणती पण ओली मच्छी असू दे किंवा सुकी असू दे, कोणते पण मासे असतील ना मी त्याच्यामध्ये ना 2-3 हिरव्या मिरच्यांचे असे तुकडे करून टाकते. तुम्ही पण टाकून बघा एकदा, छान वाटतात ते. आणि हे टमाटर घेतलं आहे मी 2 छोटे छोटे कापून, आणि तेल. आणि हे घेतलेत मी गेजराचं मासाचे तुकडे करून चांगले स्वच्छ धुवून घेतलेत. हे गेजराचा मासा आहे ना, असा जरी नरम असला आहे बघा, पाठीमागून त्याची ना चामडी काळसर असते, जर नरम असेल पण तो शिजल्याच्या नंतर आहे ना नुसता दगडासारखा होतो आणि एवढं चविष्ट होतं ना, याच्यामध्ये जेवढं तुम्ही आंबट टाकाल ना तेवढं कमीच आहे. फोडणीसाठी घेतलेत मी 5-6 पाकळ्या लसणीच्या आणि हे घेतलेत आमसुलं, 4-5च घेतलेत कारण का मी टमाटर घेतलं आहे ना. आता रेसिपीला सुरुवात करते मी. मी आहे ना मासे जरी करायचे असतील ना ओले किंवा सुके, तरी आमच्याकडे ना हा मसाला मी वाटूनच ठेवते, जरा खरपूस भाजून वाटून ठेवते. हिरवा मसाला वाटते कधीतरी, पण जास्त करून हाच मसाला असतो आमच्याकडे. बघा किती छान होतंय. तुम्ही पण आहे ना एकदा असं ओले मासे आहेत ना असं गरम मसाल्याचा वाटप करून बघा, का छान मस्त चव येते त्याची. आता हा मसाला मी वाटला आहे ना, एवढा काय सगळा टाकणार नाही, थोडा काढून ठेवणार मी. खडा मसाला आहे ना मी शक्यतो विकतच आणते, म्हणजे बुक्की केलेला गरम मसाला पावडर. तेल तापायला ठेवलं आहे मी गॅसवर, त्यात मी टाकते लसूण. आता हे सर्व मसाले आहेत ना सर्व एकत्र मी भाजून घेते, त्यानंतर शेवटला मी मासे टाकणार, म्हणजे जे धुतलेले आहे ना गेजराचे तुकडे ते. लसूण चांगली भाजली तेलामध्ये, आता मी यात टाकते वाटलेला मसाला. तर चांगलं हे मस्त परतून घ्यायचं, गॅस जरा बारीकच ठेवायचं.
टाकते मी यात टमाटर, मिरची, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाल्याची पूड, हळद, चवीनुसार मीठ, आमसुलं. आता हे सर्व मी एकजीव करून घेते आणि मग त्याच्यात धुतलेले माशांचे तुकडे टाकते. मसाला चांगला परतून घेतला आहे मी, चांगलं तेल सुटलं आहे बघा. आता मी टाकते याच्यात मासे आणि आता याच्यात मी टाकते हे बघा, जे मिक्सरला ताटामध्ये जे मसाला होता ना लागलेला ते धुवून घेतलं मी, ते कशाला आपण टाकून द्यायचं ना, ते याच्यात टाकते मी आता. चांगलं एक जीव करून घेते. या माशाला ना तुम्ही कसं पण हलवा काय पण करा, काय सुद्धा त्याला होत नाही, नुसतं दगडासारखा कडक होणार बघा आता शिजल्यावर. आणि ना त्या माशाचे ना असे शिजल्यावर असे खापा खापा अलग अलग होतात. चवीला काय आहे तो मासा, मस्त गेजर मासा म्हणतात याला, मस्त होतो बघा. आता मी ठेवते जरा वेळ झाकून, हे बघा तेच ताट ठेवते आणि याच्यातच पाणी टाकून ठेवते, म्हणजे तेच पाणी मी आत माशामध्ये वतेन. तर ढाकण काढते मी. वा काय मस्त झालंय बघा. मंद आचेवर ठेवलं होतं मी, तर गॅस जरा मोठा करते. बघा काय मस्त घट्ट घट्ट झालंय. ह्याला ना, ह्या माशाला ना, गेजरच्या माशाला जरा शिजायला वेळच लागतो. थोडा आणखीन झाकून ठेवते मी थोडा वेळ. किती मस्त झालंय बघा, किती छान वाटतंय. साईडला तेल सुटलंय, रंग पण छान आलाय. आता मी सर्व करून दाखवते. वाव काय मस्त. तुम्ही पण असं एकदा करून बघा मित्रांनो, भातासोबत भाकरीसोबत एकदम मस्त लागतं. आंबट आंबट, जरा आंबट जास्त टाकायचा मात्र.
झणझणीत गावच्या पद्धतीने केलेलं गेजर माशाचं सुकं तुम्ही पण असं एकदा करून बघा मित्रांनो.
रेसिपी कशी वाटली मित्रांनो? मी गावच्या पद्धतीने केलं आहे गरम मसाल्याचा वाटप करून. कसं वाटलं तुम्हाला? तुम्ही एकदा करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.